पुण्यातील स्वारगेट सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला न्यायालयात हजर करून बारा मार्चपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण आता या प्रकरणाला वेगळेच वळण मिळाले असून आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांनी धक्का धक्कादायक खुलासे केले आहेत व बायको व आईने देखील दत्ता गाडेला न्याय मिळावा म्हणून मागणी केली आहे आणि त्या मुलीवर आरोप देखील केले आहेत. स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षाची पीडित मुलगी आणि दत्ता गाडे यांची ओळख एका महिन्यापूर्वीच झालेली होती. दत्ता गाडे याने तिच्यावर कोणतीही जबरदस्ती केलेली नसून ती पीडित मुलगी स्वतः त्याच्यासोबत त्याच्या मागे गेल्याचा दावा दत्ता गाडेच्या वकिलांनी केला आहे. वकिलांच्या म्हणण्यानुसार बसमध्ये जाण्याआधीच त्या सव्वीस वर्षाच्या पीडित मुलीने दत्ता गाडेकडून सात हजार पाचशे रुपये कॅश घेतले होते. एवढेच नव्हे तर त्या ठिकाणी एका एजंटचीही उपस्थिती असल्याची माहिती आरोपींनी वकिलांना दिली आहे. दत्ता गाडे यांच्या वकिलांचा दावा आहे की दोघांमध्ये पैशांच्या देवाणघेवाणीवरून भांडण झालं आणि त्यानंतरच तरुणीने दत्ता गाडेवर असा आरोप लावला. दत्ता गाडेच्या वकिलांनी हा देखील दावा केला की त्या तरुणीवर बलात्कार झालाच नाही. दोघांमध्ये जे काही झाले ते परस्पर दोघांच्या संमतीनेच घडले होते. एकमेकांच्या संमतीने घडलेल्या संबंधांना बलात्काराचे नाव देता येत नाही. तसेच दोघेही मागील महिन्याभरापासून एकमेकांच्या संपर्कात होते. त्यामुळे सत्य समोर येण्यासाठी त्यांचे कॉल रेकॉर्ड्स तपासले जावेत. एकमेकांसोबत ते कॉ कॉन्स्टंटमध्ये होते का ते पाहावं अशी मागणी दत्ता गाडेच्या वकिलांनी केली आहे. जर दत्ता गाडे निर्दोष होता तर तो पळून का गेला, लपून का बसला असा प्रश्न पत्रकारांनी विचारल्यानंतर दत्ता गाडे हा पळून गेला नव्हता तर तो आपल्या मूळ गावी गेला होता. त्याला पळून जायचे असते तर तो गावी परत आलाच नसता. अचानकच टीव्हीवर त्याचा चेहरा व बातमी पाहून तो घाबरला. गावात इतके सारे पोलीस त्याला पकडायला आलेले पाहून तो शेतात लपून बसल्याचा खुलासा वकिलांनी केला आहे. मित्रांनो, काय खरं आणि काय खोटं हे अजूनही समोर आलं नाही, पण सत्य नक्कीच समोर यायला हवा. कधी कधी एखादा व्यक्ती निर्दोष असूनही अटकला जातो, परंतु निर्दोष व्यक्तीला शिक्षा होणं हे चुकीचं असतं. मग तो एखादा पुरुष असो की स्त्री असो, तपास मात्र दोघांचाही व्हायलाच हवा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.